करून वापरले, त्याचं महत्त्व न कळाल्यामुळं. आज ज्यावेळेस शाहू दप्तरावर लोक काम करायला लागले, पेशवे दप्तरावर ज्यावेळेस काम करायला लागले, त्यावेळेस एक एक गोष्टी उलगडायला लागल्या. आणि ज्यावेळेस पुण्यापासून लोक गुगल लोकेशन टाकून गड्या पाहायला यायला लागले, त्यावेळेस मग आपल्याला महत्त्व कळायला लागलं. ज्या दिवशी चंदू महादेवराव पगड्यांनी लातूरमध्ये येऊन ह्या तांदुळजाच्या गडीचं काय महत्त्व आहे ते सांगितलं, त्यावेळेस आम्हाला आमचं महत्त्व कळायला लागलं. मी असं सांगितलं की बाबा बावण्यांचा इतिहास कळण्यासाठी माणिकराव बावण्याला 70 वर्षाचं व्हावं लागलं, त्यावेळेस थोडा थोडा इतिहास कळायला लागला.
क्या बात है! हम्म.
जसं उदगीरच्या लढाईचा तह बावण्याच्या गडीमध्ये झाला आणि देशाचे राजकारण करणारे जे प्रमुख तीन माणसं होते, रघुनाथराव पेशवे होते, भाऊसाहेब पेशवे होते, विश्वासराव पेशवे होते, हे तिघही त्या तहाच्या निमित्तानं गडीवर त्या दिवशी मुक्कामाला होते.
हम्म.
आणि तांदूळ त्या याच्या उदगीरच्या लढाईचा तह झाल्यानंतर भाऊसाहेब हे परळीलाच होते मुक्कामाला. एक साधारणतः 31 जानेवारी किंवा 1-2 फेब्रुवारीला ते परळीच्या मुक्कामी होते. आणि 2 दिवसानंतर त्यांना जसं कळालं की रघुनाथराव पेशवे हे उदगीरच्या अलीकडे 25 किलोमीटर होते, तिथून पुण्याहून जी मोहीम निघाली ती निजाम उदगीरचा आहे असं गृहीत धरून निघालेली होती आणि तो उदगीरचा नाही आहे. मग कळालं त्यांना की बाबा इकडे औशाकडे आहे. तर रघुनाथराव पेशवे त्या बाजूने आले आणि भाऊसाहेब आणि विश्वासराव हे परळीकडून Ambajogai मार्गे गिरवली, Ambajogai, सारसा असं करून तांदुळजाला गेले आणि निजामाच्या सैन्याला दोन्हीकडून कोंडीत पकडलं. त्या ठिकाणी निजामाचा पराभव झाला आणि तह बावण्यांच्या गडीमध्ये झाला. आणि त्या गडीमध्ये त्यावेळेस निजामाने 60 लाखाचा मुलूक तर मराठ्यांना दिलाच दिला, पण त्या ठिकाणी असं प्रदेश नव्हता वेगळा किंवा जिल्हे नव्हते, तर त्यांनी डिमार्केशन कसं करायचं, तर डिमार्केशन करताना त्यांनी सांगितलं की मराठ्यांना कोणता मुलूक द्यायचा, तर त्याच्यामध्ये तुंगभद्रेच्या मधला तुंगभद्रा एका बाजूला, गोदावरी एका बाजूला, सीना एका बाजूला, ह्या तिन्ही नद्याच्या मधला मराठी बोलणारांचा मराठी भाषिकांचा प्रदेश हा निजामाने मराठ्याला द्यायचा. आणि त्याच्यातून मग मराठवाडा ही नावाची उत्पत्ती झाली. आज जे आपण मराठवाडा म्हणतो त्याचा जनक सुद्धा हा तह आहे आणि विशेषतः तांदुळजाची गडी आहे.